सर्वांना जय संविधान, जय भारत. आम्ही लोकशाही मार्गाने 3 वाजेपासून जे काही सहाय्यक निबंधक अधिकारी साहेब यांच्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करत होतो. माननीय वरिष्ठ अधिकारी, जिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, पालकमंत्री व महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्याशी बोलणं झाल्याच्या नंतर संबंधित जे काही सहकार संदर्भात गुन्हे दाखल करण्यासाठी जे काही साहेब आहे विनयकुमार थोटे साहेब यांच्यासोबत आम्ही त्या कार्यालयातून गुन्हा दाखल करण्यासाठी इथं आम्ही आलेलो आहे आणि गुन्हा दाखल करण्यासाठी सक्षम पुरावे आहे. तरी माझी आता गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर चालू होणार आहे. त्यासाठी आम्ही तिथून इथं विनयकुमार थोटे साहेब यांच्या कार्यालयातून धरणे आंदोलन चालू होते, त्या संदर्भात सोबत आम्ही इथं आलेलो आहे. आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया होणार आहे. जर गुन्हा दाखल करण्यामध्ये कुणी आका वगैरे सावकाराचे जे काही विविध आका आहे, 2-4 पॉलिटिकल आहे, यांनी जर दबाव टाकून PI साहेब व संबंधित पोलीस प्रशासनावर गुन्हा दाखल करण्यामध्ये जर दिरंगाई जर केली तर आम्ही इथंच आम्ही राहू. भविष्यात एक तर गुन्हा दाखल होऊन लोकशाही जिवंत राहील, एक तर कायदेशीर संविधानावर कारवाई, संबंधितवर कारवाई झाली पाहिजे सावकारावर, नाही तर आम्ही हे पोलीस स्टेशन सोडणार नाही असं आम्ही संबंधित शासनाला व कन्नड तालुक्यातील जनतेला सांगत आहोत. आणि जर संबंधित अवैध सरकाराच्या जाचाला कंटाळून संबंधित शेतकऱ्यांनी वगैरे काही स्वतःच्या जीवाचं वगैरे जर केलं तर याला सर्वपरी जबाबदार स्थानिक पोलीस स्टेशन व संबंधित सावकार व संबंधित अधिकारी राहतील. आम्ही यांचा जीव वाचून यांना सहकार जे काही लोकशाहीनं जे काही अधिकारी आहे यांच्या कार्यालयात यांचं जीव वाचून त्यांना तिथं घेऊन बसलेलो आहोत. आम्ही इथं लोकशाही मार्गाने ठाण्यात बसणार आहोत.